दरम्यान यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. कुणाला किती शहाणपण शिकवावं हे Uddhav Thackeray ंनी ठरवलं पाहिजे, असा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी Uddhav Thackeray ंना लगावला आहे. PM care फंडातून शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी Uddhav Thackeray ंनी केली. त्यावरून आता फडणवीसांनी हा टोला लगावला आहे.
या ठिकाणी PM care फंडासारखा फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली. कोविड करता तो तयार झाला. 600 कोटी रुपये त्या फंडात आले. एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत. आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड सीएजीच्या नॉर्म्सप्रमाणे कोविड करता तयार झालाय, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे 600 कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही, त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे.